माझं नाव जयश्री तानाजी खुडे. मी पाडेगाव आश्रमशाळेत छंदवर्ग घेतो. आमचा छंदवर्ग म्हणजे वनस्थळीमार्फत आम्ही काम करतो छंदवर्गाचं. रोज एक तास शाळेवर जाऊन शाळेत शिकवतो. आणि आता आमचं म्हणजे हे उन्हाळी शिबिर असतं, 3 दिवसाचं वार्षिक छंदवर्ग म्हणून आम्ही घेतो. तर ह्या वर्षी म्हणजे आम्ही तरडगावची शाळा निवडलेली आहे आणि सर्व मुलांचा प्रतिसाद आहे. छान मुलं छान म्हणजे छान करतात आणि मॅडम वगैरे सगळ्या छान आहेत, छान वाटतं. आणि ह्या ज्या आहेत ते पताका कागदापासून आम्ही साड्या बनवलेत, पैठणी साड्या आहेत. आणि हे हे जे आहे ते काळी कॅरीबॅग आणि गोट्या, मुलं गोट्या आणले आणि कॅरीबॅग आणले, त्याच्यापासून आम्ही द्राक्षाचं फूल बनवलं. आणि हे जे बाटल्या असतात आपण बिसलरीच्या पाण्याचे फेकून दिलेल्या, त्याच्यापासून आम्ही ही समई बनवली. आणि हे गुलाबाचं फूल सर्व हे मुलांनीच केलेलं आहे.
नमस्कार, मी सौ अर्चना शरद शिंदे. आम्ही वनस्थळी Adhunik Kesari केंद्र पुणे संचलित यांच्यातर्फे दरवर्षी म्हणजे मी माझ्या तांबडे शाळेमध्ये छंदवर्ग प्रत्येक दिवशी घेतो आम्ही एक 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 तास. आणि दरवर्षी मार्च महिन्यामध्ये वार्षिक छंदवर्ग आम्ही प्रत्येक शाळा अशा निवडतो. त्यामध्ये तरडगाव शाळा ही आम्ही निवडलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही हे छान मक्याच्या तुऱ्या हे कापून दिलेले आहेत, जे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू असतात. तर हे मक्याच्या तुऱ्या आहेत, तुऱ्यापासून आम्ही छान असे बुके तयार केले. त्या बुक्यांचा उपयोग म्हणजे एक छानशी शोभण वस्तू तयार करण्यासाठी होतो. आणि तसेच हे आम्ही पेपर डिश आहे ह्याची, काय त्याला बोलतात, आपले बर्थडे पेपर डिश असते, त्याच्यापासून हे केलेले आहे तयार. पेपर डिशपासून आम्ही हे केले, मुकुट तयार वगैरे केलेले आहे. तसेच छानपैकी गुलाबाचे आहे पेपर, चारशे पेपरपासून गुलाबाची फुलं तयार केले. पण तसंच आम्ही हे पण केलेलं आहे, आपले चहाचे कप असतात, त्या चहाच्या कपांपासून टाकून देतो, मग ते तसे घेऊन त्याचे आम्ही फुलं तयार केले, जसे सूर्यफूल वगैरे छानपैकी. आणि तसेच हे ह्याचे आपले अक्रोड खातो ना, अक्रोड पिस्ता खातो, त्या पिस्त्याच्या टरफलापासून छान असं फुल छान तयार केलेलं आहे. असं खूप असे सुशोभनाच्या वस्तू आहेत. आम्ही खूप करतो.
शिक्षणामध्ये ते आम्ही प्रत्येक शाळेमध्ये घेत असतो. असे उपक्रम वनस्थळीतर्फे मार्फत राबवत असतो. नमस्कार.
जिल्हा प्राथमिक केंद्र शाळा तरडगाव. माझे नाव सुप्रिया उद्धव कानडे. गेले 10 वर्ष झालं आम्ही वनस्थळीतर्फे हा छंदवर्ग राबवत आहे. हे वार्षिक उन्हाळी शिबिर आहे. वार्षिक उन्हाळी शिबिर आहे, त्यामुळे यावर्षी आम्ही हा कार्यानुभवचा कार्यक्रम मुलांचा घेतलेला आहे. मुलांकडून टाकाऊ वस्तू पासून टिकाऊ वस्तू करून घेतलेल्या आहेत आणि मुलांना छान छान अशा साडी, घडीकाम, लसूण, कांदा, द्राक्ष अशा प्रत्येक वस्तू मुलांकडून करून घेतलेल्या आहेत.
नमस्कार, माझं नाव शुभांगी कानडे. आम्ही वार्षिक छंदवर्ग म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तरडगाव ही शाळा नोंद घेतलेली आहे. त्याच्यात कार्यानुभव करता वेगवेगळ्या वस्तू मुलांकडून बनवून घेत आहोत. त्याच्यात हा क्रिसमस ट्री म्हणून बनवलेला आहे. पेपरपासून साडी बनवलेली आहे. पेपर डिशपासून, ग्लासपासून फुलदाणी बनवलेली आहे. अशा वेगवेगळ्या वस्तू आम्ही सतत शाळेत घेत असतो.
जिल्हा परिषद केंद्र शाळा तरडगाव. आमच्या शाळेत वनस्थळीमार्फत 10 वर्ष झालं हा उपक्रम राबवण्यात येत आहे. आणि कानडे मॅडम, दोन दोन कानडे मॅडम तरडगावच्याच आहेत आणि त्या प्रत्येक वर्षी एक एक वर्ग घेतात, पहिली ते पाचवीचा. तर दररोज दररोज शाळेत येऊन वेगवेगळे उपक्रम राबवतात. पण यंदाचे वर्ष त्यांनी वनस्थळीमार्फत आपल्या शाळेत मार्चमध्ये वार्षिक छंद वर्ग 3 दिवस त्यांनी आयोजित केला आणि जवळजवळ 9 ते 10 लेडीज इथं आलेले आहेत छंद वर्गात कार्यक्रम करण्यासाठी. तर त्यांनी टाकाऊतून टिकाऊ अशा बऱ्याच वस्तू मुलांना शिकवल्यात आमच्या शाळेतील मुलांना आणि भरपूर मुलं आनंदानं उत्साहानं त्या वस्तू तयार करून राहिले. तर काल मी बघितलं, त्यांनी आपल्या डिश पासून चिमण्या तयार केल्या, घुबड तयार केलं, चहाच्या ग्लास पासून फुलं तयार केलं, परत लग्नपत्रिकांपासून पर्स तयार केलं. आणि ह्या मॅडमनी बघा मगाशी चहाच्या ग्लास पासून समय तयार केली. असे बरेच खालच्या गटात बघा काय तयार केले त्या खालच्या गटात कोंबडे तयार केले, टोप्या तयार केल्यात वर्तमानपत्रापासून आणि लसूण तयार केलाय कापसापासून, गोट्यांपासून द्राक्षाचे घड तयार केले, मकाच्या याच्यापासून तिळ्यांपासून बुके तयार केले, आणखी गोटू कागदापासून बऱ्याच वस्तू तयार केल्यात मुलांनी.
एक क्रिसमस ट्री तयार केले बघा चौथीतल्या मुलांनी, छान.
विद्यार्थ्यांनी कसा रिस्पॉन्स दिला?
आणि विद्यार्थी खूप आनंदी आहेत आणि उत्साहात ते तयार करतात. म्हणजे त्यांना कसं आहे, अभ्यासापेक्षा हे ज्ञान भरपूर आणि आवडीनं सगळे विद्यार्थी सहभागी झाले या उपक्रमात.
विद्यार्थ्यांना शाळेतला अभ्यास आवडला का आता हे कलाकुसर आवडले आजचे?
आता अभ्यास तर आवडतो, पण अभ्यासाशिवाय हे पण छान वेगानं करतात. अभ्यासापेक्षा जास्त त्यांना यात आनंद वाटतो. आणि 2 दिवस झाले छान म्हणजे आनंदी वातावरणात शाळेचं पण कामकाज चालू आहे. आता उद्या प्रदर्शन भरवणार आहे त्या मॅडमचं नियोजन आहे. तर उद्या सर्वांनी गावातले आले तरी चालते प्रदर्शन बघायला पालकांनी आहे. आणि प्रत्येक शाळेला असं कलाकारांसाठी शिक्षक मिळावा अशी म्हणजे विनंती आहे.